श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मला तुमच्याशी आज थोडंसं बोलायचं आहे. म्हणजे यूट्यूबमुळे माझी कशी लाईफ चेंज झाली ते तुम्हाला सांगायचं आहे. पहिले यूट्यूब चॅनल नव्हता ना माझा, त्यावेळेला मला काही काम नसायचं. माझी मुलं लहान होती, काहीतरी करावंसं वाटायचं पण काही करता येत नव्हतं, कारण खेडेगाव आहे, करायचं काय हा प्रॉब्लेम असायचा. नक्की करायचं काय? मशीनवर काम होतं मला थोडं थोडं असायचं मशीनवर काम, पण एवढं काही जास्त काम मी घेत नव्हती मुलं लहान असल्यामुळं. मग सारखा मला सारखं मला टेन्शन यायचं आणि सारखी चिडचिड व्हायची. आणि मग चिडचिड झाली की मग मुलांना पण चिडचिड करायची, मुलांना सारखं चिडचिड करायची. मी माझा स्वभाव चिडचिडी झालेला, कारण पहिल्यापासून माझा स्वभाव चिडचिडी नाही, पण मला स्वतःलाच असं वाटायला लागलं की माझा स्वभाव चिडचिडी झाला आहे, काहीतरी करावं काहीतरी करावं, पण खेडेगाव असल्यामुळं काही करता येत नव्हतं. करायचं तर काय करायचं असा प्रॉब्लेम होता. जॉब आहेत पण लांब आहेत, आता घरापासून लांब जाऊ शकत नव्हतो मुलं लहान असल्यामुळं. आणि सासूबाईंना रानातली काम असायची, मिस्टरांना त्यांचं काम असायचं, मला फक्त मला एकटीलाच काय एवढं काम नसायचं. आणि मग सारखं चिडचिड व्हायची, काय करायचं काय करायचं म्हणून. मग एक दिवशी माझा भाऊ आहे, मामाचा मुलगा, त्याने मला सांगितलं की म्हणलं असं असं यूट्यूब चॅनेल, म्हणजे त्याचा स्वतःचा चॅनेल होता, त्यानं चॅनेल चालू केलेला स्वतःचाच. मग तो मला म्हणला तू पण बघ चॅनेल चालू करून. पण मला पहिली भीती वाटायची कसं करायचं काय करायचं म्हणून. मग मी आधीगर ठरवलं की भक्तीचं चॅनेल चालू करूया. भक्तीच्या नावानं चॅनेल चालू केला माझ्या मुलीच्या नावानं, आणि तिचे छोटे छोटे व्हिडिओ टाकायला लागले. पण तेव्हा काही एवढं काही समजतच नव्हतं काय करायचं नक्की म्हणून, असं सारखं वाटायचं काय करायचं. आणि पहिल्या सुरुवातीला कोणालाही व्ह्यू येत नाहीत, कोणाचासुद्धा चॅनेल सक्सेस होत नाही, पण तरीसुद्धा सारखं मला ते चॅनेलचं पण टेन्शन यायला लागलं, आता कसं करायचं काय करायचं, कारण ती तर लहान होती, तिला काय जमतच नव्हतं आणि काय करायचं ते पण मला माहीत नव्हतं. मी डायरेक्टच माझ्या मिस्टरांच्याकडून चॅनेल चालू करून घेतलेला की चॅनेल चालू करून द्या म्हणून त्यांच्या पाठी लागले, त्यांनी मला चालू करून दिला. पण ते काही दिवसभर घरी नसायचे, काय कर काय नको असे सांगायला. आणि मग मी स्वतःच्या स्वतःच परत करायला सुरुवात केली. व्हिडिओ सगळ्यांचे असे बघायला लागले. कोणतंही नवीन क्रिएटर असेल ना तर तो पहिला सुरुवातीला दुसऱ्यांचे व्हिडिओ बघूनच शिकतो, कधी त्याला स्वतःला काहीसुद्धा येत नाही. मग माझा भाऊ म्हणला दुसऱ्याचे व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा स्वतः ट्राय कर काय काय. मग मी स्वतः ट्राय करायला लागले, थोडे थोडे व्हिडिओ बनवायला लागले, शॉर्ट्सच बनवायला लागले. पहिले सुरुवातीला शॉर्ट्स बनवायचे आणि मग नंतर शॉर्ट बनवता बनवता लाँग पण व्हिडिओ बनवायला लागले. आणि मग परत मग मला असं थोडंसं काहीतरी काम भेटल्यासारखं वाटायला लागलं. मग माझं मशीनवरचं काम, मुलांच्याकडे लक्ष, आणि थोडा वेळ मोबाईल भेस भेटायचा घ्यायला, कारण मुलं लहान असल्यामुळे सारखं मुलांचं काम असतं, मोबाईल घ्यायला भेटत नाही. आणि ज्यावेळेला थोडा वेळ मोबाईल घ्यायला भेटायचा तेव्हा मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत बसायचे. तर मग त्यावेळेला मी स्वतःच्या कामाबद्दल व्हिडिओ बघत बसायचे की हे कसं करायचं ते कसं करायचं. यूट्यूबमध्ये जसं जसं आपण पुढं जात जाईल, थोडे थोडे व्हिडिओ टाकत जाईल, तसं आपल्याला माहिती होत जातं. आणि मग तसं तसं होत गेलं मैत्रिणींनो. तुमचं पण आता असं सध्या सध्या प्रत्येकाचा असं दिवस असतात की चिडचिड येते, टेन्शन येतं आणि आपल्याला चिडचिड झाली, टेन्शन झालं की आपण समोरच्याला देतो, टेन्शन देतो, चिडचिड करतो, मुलांना त्रास देतो. ही स्टेप प्रत्येक बाईच्या आयुष्यातनं जाते. आणि त्यावेळेला मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, काहीतरी करत बसण्यापेक्षा, दुसऱ्याचे व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं काहीतरी चालू करा. भरपूर कामं आहेत अशी करण्यासारखी, पण तिथंपर्यंत आपल्याला पोहोचायला लागतं. आपण घरी बसून टेन्शन घेत असतो. मी पण त्यावेळेला घरी बसून टेन्शन घ्यायचे. मिस्टरांना म्हणायचे की मला काहीतरी काम द्या, मला काहीतरी काम करायचं आहे, मला काहीतरी काम करायचं आहे, फक्त मुलं सांभाळून काय करू, मला काहीतरी काम करायचं आहे, असं मी सारखं त्यांच्या पाठी लागायचे. पण त्यांना माहीत होतं आमच्या गावापासून काम करायचं म्हटलं तर खूप लांब जायला लागणार आहे आणि मग लांब जाऊन मग मुलांचं कसं होईल असं मिस्टरांना टेन्शन यायचं. पण मला चिडचिड व्हायची, रोज तेच रोज तेच रोज तेच, असं नवीन काय आपल्या आयुष्यात नाही. मला चिडचिड व्हायची म्हणून मी त्यांना सारखं बोलायचे, अहो मला काहीतरी काम बघा म्हणून. पण ते मला समजून सांगायचेच, पण माझी मनस्थिती नव्हती समजून घ्यायची. मी तर सारखं म्हणायचे हेच काम रोज करायचं, हेच काम रोज करायचं. पण परत परत मग यूट्यूबमध्ये थोडं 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 हे करत गेले. मुलांचं पण व्हिडिओ बनवायला लागले. पहिले पहिले मुलांना सवय नव्हती, मिस्टरांना पण सवय नव्हती. परत परत सगळ्यांना कॅमेऱ्याची सवय लागायला लागली हळूहळू. आणि मग परत सगळे मला सपोर्ट करायला लागले. मिस्टरांना पण वाटलं की ही काय ना काहीतरी काम करत्या, त्याच्यात तिची चिडचिड पण कमी होत्या. आणि मग ते पण मला सपोर्ट करायला लागले. कारण कोणतंही काम बाईने करायचं म्हटलं ना तर तिला पहिले घरापासूनच सपोर्ट असायला लागतो. घरातल्या लोकांनी सपोर्ट केला तर ती पुढं काहीतरी करू शकते, नाहीतर ती काहीसुद्धा करू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला मैत्रिणींनो सांगते, स्वामी समर्थांच्या महाराजांच्या कृपेनं का नाही माझं आयुष्य एकदम शांत व्हायला लागलं. मग मी सेवा तर पहिल्यापासूनच करत होते, पण तरीसुद्धा कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात काहीतरी कमी कमी वाटायचं. कारण खेडेगावात राहत होतो आणि काय करायचं, उगाचच आयुष्य वाया जातं आहे असं वाटायचं. मला काय अजून पेमेंट भेटलं नाही यूट्यूबचं, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, अशी काही ना काही प्रत्येकाकडं कला असते की ती कला आपल्याला स्वतःला माहीत नसते, कारण ते आपण कधी आपल्याकडे लक्ष दिलं नसल्यामुळे ते आपण कधी बाहेर काढलेलीच नसते आपली कला. म्हणून मी तुम्हाला सांगते, प्रत्येक बाईने, प्रत्येक हाऊसवाईफने, घरी असणाऱ्या बाईने आपल्याकडे काय कला आहे त्याच्याकडे लक्ष द्या. आणि आजकाल मोबाईलमुळं कुठल्या कुठं जग पोचले. असं नाही की आपण खेडेगावात राहतो आहे आणि मी आता काय करू काय नको. आपली कला आपण दाखवायची म्हटली तर कुठेही पोचू शकते. आणि जर ते सगळ्यात वेगळी काहीतरी कला असेल तर ती आपोआप सगळीकडे पोचते. त्याच्यामुळं आपल्या स्वतःच्या कलेला पण काहीतरी वाव मिळतो आणि आपण काहीतरी केलेल्याचं समाधान पण मिळतं.
अशा पद्धतीने माझा यूट्यूब चॅनल चालू झाला. त्याच्यानंतर मग मुलं लहान मुलांचं पण व्हिडिओ बनवायला लागले. मुलांना आधी नकोच वाटायचं, त्यांना कॅमेरा म्हटलं की इकडं तिकडं पळायला सुरुवात करायचे, पण तरीसुद्धा परत परत हळूहळू त्यांना पण सवय लागत गेले. आता जरी मी काय काम करत म्हटले ना, काहीतरी मी काम करत्या, तर मुलं स्वतःच म्हणणार, मम्मा बनवू का तुझा व्हिडिओ? तर पहिलं म्हणायला लागायचं, अरे बनव की बनव की, कसा तरी बनव माझा व्हिडिओ. कारण तेव्हा माझ्याकडे स्टँड नव्हता. परत माझ्या मिस्टरांनी मला एक स्टँड घेऊन दिला. तो स्टँड कसा आहे त्याचा मी नंतर तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेन. पण असं माझं का नाही, लहान मुलं होती त्यावेळेला असं माझा दिवस अजिबात व्यवस्थित जात नव्हता. आणि मग नंतर हळूहळू मग मी शिलाईची पण कामं बाहेरची घ्यायला लागली. जशी मुलं शाळेत जायला लागली तशी हळूहळू शिलाईची कामं घ्यायला लागली. आणि मग नंतर शिलाईचं काम, परत यूट्यूबचं काम, कारण यूट्यूबचं पण असं हातात मोबाईल घेतला आणि व्हिडिओ झाला असं कधीच होत नाही. त्याच्यासाठी पण थोडा वेळ द्यावा लागतो, थोडंसं काही ना काहीतरी एडिटिंग करायला लागतं. आपला व्हिडिओ कसा झाला आहे कसा नाही, केला व्हिडिओ टाकला असं होत नाही. व्यवस्थितच व्हिडिओ आपण टाकत टाकत गेलो तर आपला चॅनेल पण सक्सेस व्हायला वेळ लागत नाही. माझ्या चॅनेलला अजून पेमेंट नाही भेटलेलं, पण आता भेटेलच की पेमेंट. पण मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, प्रत्येकानं आपल्या स्वतःबद्दल विचार करा, स्वतःला वेळ द्या थोडासा, की काही ना काही मुलं लहान असली तरीसुद्धा आपण काही करू शकतोय. आपण रोजचं काम करतोय त्याचा पण व्हिडिओ बनवून अपलोड करू शकतोय डेली रुटीन म्हणून. कितीतरी असे आहेत चॅनेल की ते रोजचं एक काम दाखवायचं, तर ते काम कसं करतोय काय करतोय आपल्या मुलांच्या बरोबर पण दाखव दाखवलं तरी चालतंय. कारण मु चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनेलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.